नमस्कार, मी प्राध्यापक बीजी मांगले, Jagar Times. आज मराठा आरक्षणाच्या संदर्भातील संवाद, शांतता संवाद प्रबोधन रॅली मनोज जरांगे पाटलांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मित्रो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठ्यांची एकी आणि त्या एकीसाठी जबाबदार असणारा माणूस म्हणजे मनोज जरांगे पाटील. मला नाही वाटत की अन्य कोणत्या तरी एका नेत्याला इतकं सगळं जमलं असतं, पण मनोज जरांगे पाटलांनी जे मराठ्यांचं संघटन जमवलंय ते न भूतो न भविष्यती असं आहे. आज बीडमध्ये साधारणपणे आठ ते दहा लाख माणसं त्यांच्या रॅलीमध्ये आहेत, त्यांच्या पदयात्रेमध्ये आहेत, त्यांच्या सभेला येत आहेत. तर ही सगळी भीती बघूनच प्रशासनानं त्यांना या रॅलीसाठी परमिशनच नाकारली होती, अशी परिस्थिती होती. पण मनोज जरांगे पाटलांच्या त्या लोकांचा नाराजी होणार आणि पुढं इलेक्शन समोर आहेत आणि या निवडणुकीमध्ये आपल्याला हे मोठा फटका परत बसेल म्हणून पालकमंत्री धनंजय मुंडे आणि पंकजाताई यांनी त्यांना परत परवानगी दिली. पण या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची जर कोणती गोष्ट असेल तर मनोज जरांगे पाटलांच्या सारख्या नेतृत्वाला पर्याय नाही. अत्यंत सत्शील, अत्यंत प्रामाणिक, अंतर्बाह्य पारदर्शक आणि केवळ आणि केवळ मराठा आरक्षण हेच ध्येय. नाहीतर मराठा आरक्षणाच्या नावावरती मला जर का आमदारकी किंवा खासदारकी मिळवायची अशी जर त्यांची भूमिका जर असते तर त्यांना इतका पाठिंबा मराठा समाजातून मिळाला नसता. याच्या आधी दोन हजार सोळामध्ये अठ्ठावन्न मोर्चे निघाले. मी कुणाला नाव ठेवत नाही, पण त्यावेळेला अठ्ठावन्न मोर्चे निघाले होते. तेव्हा त्या मोर्चाच्या वेळेला सगळ्यांना असं वाटलं होतं की आता बाकी ह्यांना ही इतकी मोठी जर का संघटन मराठ्यांचं जर मोठं असेल तर प्रॉब्लेम होईल आणि त्यांच्या आपल्याला मागण्या मान्य कराव्या लागतील असं भारतीय जनता पार्टीला त्यावेळेला वाटत होतं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होती का असा प्रत्येक जिल्हा पातळीवर निघालेल्या मोर्चाचे नेते नेते वेगळे होते, प्रत्येकांच्या इच्छा आकांक्षा राजकारणातल्या वेगळ्या होत्या, त्यामुळं त्या सगळ्यांची एकच एक मोठ बांधण्याची ती काय त्यांना त्यावेळेला काय मराठ्यांना ते जमलं नाही. पण आज मात्र तसं घडत नाही आहे. मनोज जरांगे पाटलांच्या सारखा एक अत्यंत शांत, संयमी आणि अंतर मी तुम्हाला म्हणतो की अंतर्बाह्य असा हा पारदर्शी माणूस हा मराठ्यांना नेता म्हणून मिळाला आहे. आणि मुख्य त्याचं जर असेल तर त्याला स्वतःला कोणतंही राजकीय इच्छाशक्ती नाही, त्यामुळं त्यांनी जे मराठ्यांचं संघटन केलेलं आहे ते संघटन न भूतो न भविष्यती आहे. गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये जे मराठ्यांचं हे सुरू आहे, आंदोलन सुरू आहे, या आंदोलनाचा हा पीक पॉईंट म्हणावं लागेल. आजची जर सभा ही निर्वाणीची सभा असं आहे म्हणायला हरकत नाही, कारण बीडसारख्या एका जिल्ह्यामध्ये जर आठ ते दहा लोक जर लाख लोक जर का जमत असतील तर शासनाला ही फार मोठा म्हणजे आवाज आहे आणि शासनाला हे मराठ्यांचा आवाज ऐकावाच लागेल. आणि जर शासन इथून जर का माघारी सरून जर का फडणवीस साहेबांच्या सारखं बोलणार एक करणार एक आणि दुसऱ्यांना पुढं करून त्यांना विरोध करायला लावणार तर हे जमणार नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये मराठे हे भारतीय जनता पार्टीला आडवा हाताने घेतल्याशिवाय राहणार नाहीत अशी परिस्थिती आहे. आज मनोज जरांगे पाटील म्हणतात की तेरा तारखेनंतर, तेरा जुलै हे डिसायडिंग तारीख आहे, या तारखेच्या आत आम्ही करणार म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आरक्षण मराठ्यांचं करतो, सगळे सोयरेचा कायदा करतो आणि सगळ्या मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र देण्याचा मार्ग मोकळा करतो असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. म्हणजे शंभूराजे देसाईंच्या नेतृत्वाखाली शासनाचं शिष्टमंडळ आलं होतं त्यावेळेला त्यांनी सांगितलं आहे. आता तेरा तारीख काय फार लांब नाही आहे, उद्या फक्त बारा तारीख, परवा दिवशी तेरा तारीख, अद्याप तरी काही शासनानं काही केलेलं नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे मराठ्यांना दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावरती म्हणजे उमेदवार उभे करावे तर लागतील किंवा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावरती उभा केलेले या सत्ताधाऱ्यांचे किंवा ज्यांनी आपल्याला आरक्षण नाकारलं त्यांच्या उमेदवारांना पाडणं हे तरी टार्गेट ठेवलं. म्हणजे ह्या दोन्हीपैकी कोणता तरी निर्णय हा तेरा तारखेनंतरच निश्चित होईल. तेरा तारखेपर्यंत या हा मराठ्यांचा जो निर्णय हा निर्णय चौदा तारखेला होईल अशी परिस्थिती आहे. आज बीडची सभा शेवटची आहे असं आपण समजू. म्हणजे शांतता संवाद प्रबोधन रॅली जी काढली होती, खरं म्हटलं तर इतकं प्रचंड मोठ्या प्रमाणात लोक एकत्रित जमतात, पण कुठल्याही प्रकारची नासधूस नाही, दंगा नाही, काही नाही, अत्यंत शांततामय मार्गानं मनोज जरांगे पाटलांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या एक लाख मरा एक मराठा लाख मराठा या घोषणा देत, म्हणजे जय जिजाऊ जय शिवराय, मनोज जरांगे पाटलांचा विजय असो वगैरे, अशा एका शांततेच्या मार्गानं हा प्रचंड मोठ्या लोकांचा जो जमाव जमतो हा एक पृथ्वी तलावावरचा एक जल्लोष, त्या वातावरणामध्ये तुम्ही आणि आपण केवळ असलंच पाहिजे. मी परवा बोलत असताना असं बोललो होतो की अशा प्रकारच्या सभेला आपण सुद्धा उपस्थित असणं म्हणजे आपलं मॉरल जे आहे, आपला उत्साह जो आहे तो वाढवण्यासारखी परिस्थिती असते. इतक्या मोठ्या प्रमाणात अशी सहजासहजी माणसं जमत नाहीत मित्र. हे त्या ज्या नेतृत्वाच्या वरती विश्वास ठेवून एवढी माणसं जमले त्या नेतृत्वाच्या ठिकाणी असणारे अंगचे जे गुण आहेत हे गुण फार महत्त्वाचे आहेत. आणि ज्या उद्देशाने ही सगळी एकत्रित आले तो एकच उद्देश त्या नेतृत्वाच्या आयुष्याचा शेवटचा उद्देश आहे.
त्यामुळे हे मोठ्या प्रमाणात ही एवढी सगळी मंडळी जमलेली आहेत. मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीला, फडणवीस साहेबांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना कोणत्याही परिस्थितीत मराठ्यांना आता आरक्षण द्यावं लागेल. कोणतीही सबब चालणार नाही. कोणत्याही कुठल्या तरी ओबीसी नेत्यांना उभं करून त्यांच्या आड राहून ओबीसींचं नुकसान होतंय, ओबीसींचं, अरे सत्तर वर्ष तुम्ही ओबीसीला आरक्षण घेता, चौऱ्याण्णव साली तुम्ही ज्यावेळेला आरक्षण घेतलंय त्यावेळेला कुठल्या ह्या सगळ्या प्र प्रक्रिया, कोणतीही प्रक्रिया न करताना तो त्यावेळेला कुठल्याही मराठ्यांनी तुम्हाला विरोध केलेला नाही. आणि मग असं असताना तुम्ही आत्ता मराठे ज्यावेळेला अडचणीत आलेले आहेत, सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणून ते डिक्लेअर झालेले आहेत, आणि असं असताना तुम्ही जो विरोध करता आहात त्यांच्या ओबीसी आरक्षणाला, तो म्हणजे दुर्दैवी आहे असंच म्हणावं लागेल. पण मनोज जरांगे पाटील या नेतृत्वाच्या खाली निश्चितपणे निश्चितपणे हे आरक्षण आता मराठा समाज मिळवूनच राहील असं मला वाटतं. धन्यवाद मित्र.